सर, सगळ्यात पहिले सरचा व्हिडिओ मी इंस्टाग्रामवर बघितला. इंस्टाग्रामवर व्हिडिओ बघितला, मी म्हणलं यार आपण तर रात्रंदिवस कामावाल्यांच्या सोबत राहतो मॅडम, रात्रंदिवस नगरपालिकेत नगरपालिकेतच राहतो, पण कोणी मला शिकवलंच नाही आजपर्यंत का हा काम असं घ्यायचंय, एवढ्याचं काम लागलं तो असं नाही असं कर, आणि मग तुला हे डॉक्युमेंट तिथं लागते, तू हे डॉक्युमेंट बनव, मग त्याच्यात ते काम घे. मग मला एवढं काही हेच नव्हतं. रात्रंदिवस ते जे घेणारे पोर आहे ते पण माझ्यासोबत राहते, आम्ही सोबतच राहतो, पण हे मला सरनं शिकवलं. मग मी इंस्टाग्रामवर व्हिडिओ बघितला, मग सरकडे गेलो, मग ह्यो सरला फोन केला. मी म्हणलं सर, पहिले तर पाच दिवस सर ते भेटलेच नव्हते, सर कुठं नागपूरलाच गेलते एकदा, ते चालू होतं. मग सर भेटले, सरांनी बोललो, मी मार्च फेब्रुवारीपासून सरच्या कं कंटाचमध्ये सर घ्या ना घ्या ना घ्या ना, सरनं चालू केलं, आलो. पण अत्यंत सर एक खरं सांगू का सर, खूप खूप चांगलं शिकवलं तुम्ही, खूप हे केलं. आणि साधारण नाही का आपले संभाजीनगर जिल्ह्याचे दोन चारच जण आहे आपण इथं, बाकी सगळं बाहेरून आलेले लोक आहेत, सगळे बाहेरून आलेले आहेत. पण तुम्ही ह्या लोकाला पण त्यांचा भरोसा एवढा जिंकला का तुम्ही त्यांची सोय पण चांगली केली. आपण कोणाला म्हणजे सगळे असे हिळून मिळून मध्ये राहिलो, असं नाही का एखाद्याला गाडी नाही तो बाहेरचा आलेला आहे चल सोडून द्या त्याला, तो जाईन कुठं त्याची हॉटेल बघन काही करण, असं काहीच नाही. त्या दिवशी तुम्ही नेलं पण सगळ्याला त्यांची व्यवस्थाही केली, जेवणाची चांगली व्यवस्था केली, त्याच्यामुळे तुमचे खूप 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 आभार. म्हणजे तुम्ही शिकवलं पण आणि त्याच्यासोबत आम्हाला सपोर्ट पण केला बाकी सगळ्या गोष्टीच्या, त्याच्यामुळे तुमचे खूप आभार.